अध्यक्ष महोदय महाराष्ट्रातील शेतकरी राज्याच्या ग्रामीण व्यवस्थेचा एक अत्यंत महत्वाचा घटक आहे तदापि अनियमित पाऊस गारपीट दुष्काळ महापूर यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे अनेक वेळा पिकांचे नुकसान होते पर्यायानं शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाल्यामुळे असे बाधित शेतकरी शेती कर्जाची मुदतीत कर्जपेठ करू शकत नाहीत अशा थकबाकीदार शेतकऱ्यांना बँकांकडून नव्याने पीक कर्ज पुरवठा सुद्धा होऊ शकत नाही शेतकऱ्यांवरील कर्जाचा बोजा कमी करण्यासाठी शासनाने छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना महात्मा ज्योतराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणवीस व महात्मा ज्योतराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना अंतर्गत प्रोत्साहन पर लाभ अशा योजना जाहीर करून योजनांद्वारे शेतकऱ्यांना चव्वेचाळीस हजार कोटी रकमेची भरीव मदत या ठिकाणी केलेली आहे राज्याच्या कृषी क्षेत्रात भांडवली गुंतवणुकीस प्रोत्साहन देण्याकरता अर्थसहाय्य करण्यासाठी कृषी विभागामार्फत योजना जाहीर करण्यात आलेली आहे राज्यामध्ये शेतकरी कर्जमाफी नंतरही वारंवार कर्जाच्या दुष्टचक्रामध्ये अडकतात काही प्रमाणात असेही लक्षात आले आहे की कर्जमाफीचा फायदा शेतकऱ्यांपेक्षा बँका जास्त उचललेला आहे त्यामुळे शेतकरी आणि शेती आणि शेतकरी यांच्या जीवनात आणि शेती व्यवस्थेत बदल घडविण्यासाठी तसेच शेतकऱ्यांना थकीत कर्जाच्या विळख्यातून सोडविण्यासाठी